panhala तालुक्यातील केखले इथल्या कुंभारकी परिसरातील सुमारे 200 लोकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. गावातील एका कुटुंबावर काही दिवसांपूर्वी हल्ला झाला होता. याबाबत तक्रार देऊनही कोडोली पोलीस संशयितांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. panhala तालुक्यातील केखले इथल्या कुंभारकी परिसरातील दर्शना अमोल पाटील या युवतीच्या घरावर गावातीलच काही लोकांनी हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये घरातील मंडळी जखमी झाली होती. ही घटना 4 मे रोजी घडली होती. याबाबतची रीतसर तक्रार कोडोली पोलिसात 5 मे रोजी देण्यात आली आहे. तरीही संशयित आरोपींवर कोणतीच कारवाई झाली नाही. कोडोली पोलिसांनी कारवाई करायला टाळाटाळ केल्यामुळे गावातील संशयित आरोपी मोकाट फिरत असल्याचा आरोप कुंभारकी परिसरातील नागरिकांनी केलाय.
5 तारखेला रात्री 12 नंतर 4-5 लोक आले आणि त्यांनी आमच्या दारात उभारून मोठमोठ्याने ओरडायला सुरू केली. दार उघडल्यावर त्यांनी डायरेक्ट घरात घुसून मारहाण करायला सुरुवात केली. त्याच्यानंतरनं माझ्या बहिणीच्या गळ्यातील एक तोळ्याची चेन आणि मम्मीच्या कानातील अर्ध्या तोळ्याच्या रिंगा हे त्यामध्ये गायब झालं. त्यातील एका आरोपीची गाडी इथेच होती, आमच्या ताब्यात होती. त्यांनी आम्ही ती पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलवून घेऊन त्यांनी पंचनामा करून ती गाडी तिथं पोलीस स्टेशनला जमा केली. त्याच्यानंतरनं आम्ही तक्रार गुन्हा नोंद करून पण अजून त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. ह्यासाठी आम्ही सर्वांनी इथले मिळून 200 लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
कोडोली पोलिसांच्या पक्षपाती आणि अन्यायी भूमिकेचा निषेध करण्यासाठी कुंभारकी परिसरातील 200 नागरिकांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकलाय.